नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. weekend ला मस्त झणझणीत झटपट होणारा नॉनव्हेजचा बेत करत असाल तर मग बनवा माझ्या पद्धतीने झटपट होणारा हा नॉनव्हेजचा प्रकार. वजनाने दोनशे पन्नास ग्रॅम कोळंबी म्हणजेच प्रॉन्स मी इथे घेतलेले आहेत. कोळंबीचं वरील आवरण काढून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सर्वात प्रथम कोळंबी मॅरिनेट करून ठेवायची आहे. त्यासाठी अर्धा टीस्पून हळद, चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यात लिंबूचा रस टाकायचा राहिला, अर्ध्या लिंबूची फोड मी यात पिळून घेणार आहे आणि परत मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी कोळंबी मॅरिनेट करायला ठेवणार आहे. कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत दोन मोठे कांदे उभ्या आकारात मी कापून घेतले आहेत. आता गॅस पेटवून त्यावर कुकर ठेवून घेतला आहे. कुकरमध्ये आवडीनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्यात खडा मसाला घालायचा आहे. इथे मी जावित्रीचा छोटा तुकडा, दोन हिरवी वेलची, एक चक्री फूल, सात ते आठ मिरे, दालचिनीचे दोन तीन छोटे छोटे तुकडे, चार ते पाच लवंग घेतले आहेत. तसेच दोन तेजपान देखील घेतलेले आहेत. हा खडा मसाला पंधरा ते वीस सेकंद तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि मग त्यात उभ्या आकारात चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकण्याआधी जरा मोकळे करून घ्या, म्हणजे ते पटकन तळले जातील. आता हे कांदे तेलात छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. कांदे व्यवस्थित लालसर परतवून झाले आहेत. यात मी आता तीन टीस्पून धने पावडर, एक चमचा लाल तिखट तसेच एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि एक चमचा गरम मसाला घेतला आहे. तुम्ही बिर्याणी मसाल्याचा देखील वापर इथे करू शकतात. मी घरातीलच मसाला वापरला आहे. आता जरा अर्धा मिनिटासाठी चटणी आणि मसाला तेलात परतवून घ्या. आता यात मॅरिनेट केलेली कोळंबी टाकून घ्यायची आहे आणि तीन ते चार मिनिटं लो मीडियम फ्लेमवर शिजू द्यायची आहे. फक्त अधूनमधून जरा चाळून घ्या.
कोळंबी शिजेपर्यंत यात टाकण्यासाठी लागणारे तांदूळ मी धुवून घेते. त्यासाठी मी जवळपास सव्वा कप बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. हे तांदूळ फक्त दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. भिजवून वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. कोळंबीला छान पाणी सुटलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. अगदी झटपट कोळंबीची भाजी देखील तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. आता मी यात स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकून घेते. मी टाकलेले मसाले हे तांदूळ किती घ्यायचे त्या मापाने टाकले होते, त्यानुसारच तुम्ही सर्व मसाल्यांचा वापर इथे करायचा आहे. तांदूळ टाकल्यानंतर एक ते दीड मिनटं या कोळंबी मसाल्यात छान परतवून घ्यायचे आहेत. आताच या तांदळांचा कलर अगदी सुरेख दिसतो आहे. यात चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. कोळंबी मॅरिनेट करताना देखील मिठाचा वापर केला होता, त्यामुळे भाताचा विचार करूनच मीठ टाकायचं आहे. सव्वा कप तांदूळ आणि कोळंबीचा विचार करून दोन कप पाण्याचा वापर मी इथे करणार आहे. कोळंबी शिजायला खूप पाणी लागत नाही, ती आपल्या अंगाच्या पाण्याने देखील शिजते, त्यामुळे खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही. अगदी छोटा अर्धा चमचा वरून गरम मसाला मी टाकून घेतला आहे. तसेच थोडी कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे आणि कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर अगदी पूर्ण वाफ निघाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. घातलेल्या मसाल्यांचा अगदी छान सुगंध दरवळतो आहे. अगदी झणझणीत आणि झटपट कोळंबी भात इथे खाण्यासाठी तयार आहे. रंग देखील अगदी सुरेख आला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. पाहिल्याबरोबर तोंडाला सहज पाणी सुटेल आणि भात देखील अगदी मोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता हा गरमागरम कोळंबी भात खाण्यासाठी वाढून घ्यायचा आहे. तुम्हाला ही कोळंबी भाताची झटपट होणारी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. छान कोळंबी भात वाढून घेतल्यानंतर वरून मस्त लिंबू पिळून घ्या आणि गरमागरम खा. कोळंबी भात अगदी अप्रतिम झाला आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.